आज ना संध्याकाळी स्वयंपाक करायचा खूप कंटाळा आला होता. म्हटलं जरासं वेगळं आणि चमचमीत खायची पण खूप इच्छा होती. कंटाळाही आला आणि चमचमीतही खायचं. म्हटलं तर चला पटकन असा होणारा पदार्थ करूया. तर मग म्हटलं एकदम आयडिया सुचली तर करूया मस्त स्ट्रीट स्टाईल पाव_भाजी. तर मस्त अशी गाड्यावरची चमचमीत झमझमीत अशी पाव_भाजी करायला घेऊया. तर इथे घेतलेले अर्धी वाटी वाटाणे, हे ओले वाटाणे सोललेले आहेत. पाव किलो बटाटे घेतले, पाव किलो फ्लावर घेतलं, 2 टमाटे मस्त बारीक चिरून घेतले, 2 मोठे कांदे बारीक चिरून घेतले, एक शिमला मिरची बारीक चिरून घेतली. या बारीक लसणाच्या पाकळ्या आहेत, ह्या घेतल्या आहेत जवळजवळ 20-25. तुमच्या मोठ्या लसणाच्या पाकळ्या असतील तर 15 एक घ्या. 1 इंच आलं घेतलेलं आहे. सर्व भाज्या स्वच्छ धुवून घेतल्या. फ्लावर मात्र गरम पाण्याने धुवून घ्यायचं. बटाटेवरचं साल काढून मोठ्या मोठ्या फोडी करून घ्यायच्या आहे ना, बटाटे छान असे शिजून होतात जरी मोठ्या फोडी असल्या तरी. तर आता मी जे वाटाणे घेतले त्यातले अर्धेच घातलेले आहेत. 1 चमचा हळद घातली आणि 1 चमचा मीठ घातलं, 1 चमचा पाव_भाजी मसाला घातला. वाटाणे उरून ठेवले ते आपल्याला पुढे वापरायचे आहेत. तर इथे बघा पाऊण ग्लास पाणी मी घातलेलं आहे. यापेक्षा थोडं कमी घातलं तरी चालेल, पण एवढं अगदी सफिशियंट होतं. यापेक्षा जास्त मात्र घालू नका, कारण ना पुढे आपल्याला पाव_भाजी स्मॅश करायला थोडासा प्रॉब्लेम होतो. तर चला आता याच्या 3 शिट्ट्या होत आहे तोपर्यंत वाटण तयार करून घेऊ. वाटण तयार करण्यासाठी लसूण, अद्रक आणि यासोबत मात्र मी एक हिरवी मिरची घातलेली आहे आणि ही थोडीशी तिखटपणाची आहे. तुम्हाला आवडत असेल जास्त ना तिखटपणा तर अजून एखादी घातली तरी चालेल. थोडंसं जाडसर मात्र वाटायचं आहे. याचा ठसका असा मस्त आला पाहिजे आणि चवीला एकदम मस्त लागलं पाहिजे, त्यामुळे थोडंसं जाडसरच ठेवा. 3 शिट्ट्या झाल्या, कुकर गार झाला. भाजी बघा मस्त अशी शिजून झालेली आहे. सर्व भाज्या मस्त आता स्मॅश करायच्या आहे. पाणी अगदी कमी आहे, आपण कमी पाणी वापरलं ना तर स्मॅश करायला अजिबात त्रास होत नाही, अगदी पटकन स्मॅश करून होतो. बघू शकता अगदी मस्त मौसूद स्मॅश करून झालेला आहे. यामुळे काय होतं, भाजी ना एकदम घट्ट अशी जमून येते. तर बघा आहे ना अगदी मस्त झालेली आहे. तर आता हा कुकर बाजूला ठेवूया, फोडणी करायला घेऊया. इथे मी आपल्या रोजच्या वापरातल्या पळीने 3 पळ्या तेल घातलेलं आहे. टेबलस्पूनमध्ये म्हणाल तर ते 4 टेबलस्पून येईल. तर आता हे तेल छान असं तापलं, त्यामध्ये मस्त जिरं तडतडवायचं आहे. 1 चमचाभर जिरं घातलं, जिरं तडतडलं, त्यानंतर कांदा घातला. कांदा मात्र मी इथे अर्धाच घातलेला आहे आणि अर्धा कांदा आपण पुढे वापरणार आहोत, ते केव्हा मी पुढे तुम्हाला सांगते. कांदा छान आपण तेलावर परतवून घ्यायचा आहे. अगदी सोनेरी रंगाचा नाही करायचा, थोडासा असा शिजत आला की यामध्ये घालायचं आहे आपण तयार केलेलं वाटण. मस्त असं अद्रक लसणाचं आणि मिरचीचं वाटण घालायचं, चांगलं असं तळतळून घ्यायचं तेलामध्ये, चांगलं असं मस्त खमंग सुवास दरवळसर परतवून घ्यायचं. परतवल्यानंतर यामध्ये आपण जे वाटाणे ठेवलेले होते ना उरलेले ते घालायचे, म्हणजे यासाठीच मी उरवून ठेवलेले ते खूप छान लागतात हे तेलात तळलेले वाटाणे. आता हा टोमॅटो आहे त्यामधला अगदी थोडा टोमॅटो म्हणजे पाव भाग मी घातला आणि 3 भाग उरवून ठेवला, ते का ते पुढे पण सांगते तुम्हाला. आता टोमॅटो छान असा परतून घ्यायचा, जास्तीचा असा टोमॅटो चिरलेला नाही घालायचा, तो मध्येच आंबट लागतो आणि मुलांना कंटाळा येतो खायला. तर आता 1 चमचाभर धने जिरे पूड घातलं, 1 चमचा काश्मीरी बेडगी मिरची घातली, 2 चमचे पाव_भाजी मसाला घातला. मस्त असं परतवून घ्यायचं. अगदी मंद आचेवर आपण आता याला ठेवणार आहोत. मस्त असं त्याला शिजू द्यायचं थोडा वेळ अगदी. तोपर्यंत काय करायचं, पटकन आपण वाटण तयार करून घ्यायचं. उरलेला टोमॅटो आणि कांदा मस्त असा पेस्ट करून घ्यायचा आहे. पेस्ट केलेला आपण हे तयार वाटण यामध्ये घालणार आहोत. मसाले छान परतवून झालेले आहेत आणि छान असे तेलावर पण ते तेल सुटस्तव झालेले आहेत. आता ही टोमॅटो पुरी आणि कांद्याची पुरी घातलेली आहे. छान असं परतवायचं. अजूनही मी गॅस मंद आचेवर ठेवलेला आहे. चांगलं असं मिक्स करून झालं आणि त्यानंतर यामध्ये घालायचं आहे पाणी. पाणी अगदी अर्धा कप घातलेलं आहे. ज्या भांड्यामध्ये आपण टोमॅटो कांदा चिरला त्याच्यात अर्धाच कप पाणी मी घातलं, बाकीचं उरवून ठेवलेलं आहे. आता यात मी शिमला मिरची घातली, सुरुवातीला मी नाही घातली, तुम्ही आत्ता घातली ना खूप छान अशी दाताखाली आली ना छान अशी चव लागते. आता याला झाकण ठेवून आपण 2 मिनिट असं मंद आचेवर शिजू देऊया. बघू शकता झाकण काढल्यानंतर किती मस्त तवंग सुटलेला आहे. आता आपण स्मॅश केलेली भाजी यामध्ये घालायची. अगदी सोपी सरळ अशी भाजी आहे, करायलाही झटपट होते. स्मॅश केलेली सर्व भाजी यामध्ये घातलेली आहे आणि भरपूर होते. एवढ्या भाजीमध्ये अगदी 6 लोकं आरामात खातात. तर बघा किती घट्टपणा भाजीला आलेला आहे ना. हे प्रमाण तुम्ही घ्या, अजिबात चुकणार नाही. आता आपण काय करायचं आहे, कुकरमध्ये मी पाणी घालून घेतलं. कुकर गरमच होता थोडासा, तर त्यामध्ये तांब्याभर पाणी घातलं आणि तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही घट्ट पातळ मात्र करू शकतात. मीठ मात्र मी सुरुवातीला घातलेलं आहे, नंतर अगदी थोडंसं वापरलं तर चालेल. आमच्याकडे कमी खाता म्हणून मी नंतर नाही वापरणार. तर चला आता ती भाजी थोडीशी उकळते तोपर्यंत एक तडका करून घेऊया. 2 पळी पुन्हा तेल घातलेलं आहे, अर्धा चमचा जिरं घातलं, कलरची मस्त अशी बेडगी मिरची घातली 1 चमचाभर आणि तडका पसरवून घेतला. या तडक्यात तुम्ही कमी मिरची घातली तरी चालेल जर लहान मुलं खात असतील तर. आता बघा मस्त तवंग झालेला आहे ना भाजीला. मस्त मुठभर कोथिंबीर वरून पेरून घ्यायची आणि बटर घालायचं. अगदी 5 ते 10 मिनिट भाजी मस्त अशी होऊ द्यायची मंद आचेवर. भाजी खूप छान तिकडे होते तोपर्यंत आपण काय करायचं, आता पाव गरम करून घेऊया. तेल घातलं, बटर घातलं आणि मस्त असा पाव ठेवलेला आहे लादीचा आणि मस्त तो मसाला लागलेला आहे थोडीशी मिरची घातल्यामुळे. आणि असा गरमागरम पाव सर्व करायचा. साईडला कांदा आणि कोथिंबीर पण ठेवायची. हा वाव, एक नंबर भाजी झालेली आहे. बघू शकता अगदी गाड्यावर जायचं आता तुम्ही बंद करणार आहात. अशी भाजी जर तुम्ही घरी केली ना, मुलं तुम्हाला पुन्हा पुन्हा नक्की करायला लावतील. आणि असं मस्त थोडासा तवंग टाकायचा, थोडीशी मस्त अशी गार्निशिंग करून पाव_भाजी एकदम मस्त रेडी झालेली. आवडली ना लाईक मात्र करायला विसरू नका आणि चॅनलला नवीन असाल सबस्क्राईब मात्र नक्की करा. चला तर मग मी पण खाते, तुम्ही पण मस्त खा, मस्त खा, स्वस्त राहा, एन्जॉय करा. बाय.